इकडं कुठं चाललात?
काय चाल?
खाली बसा तिकडं. तुमची लायकी सुद्धा नाही तर बसा म्हणायची, त्या तिकडं बसायचं खाली.
अहो सासूबाई, जावई दारात आलाय, दोन शब्द गोड बोलाव माणसानं.
हा, जावाय बन शेवाय खा तिथं खाली बसून. खाली व्हा, अजिबात जास्त शायनिंग करायची नाही. मला माहित जावायचा मुलग्याच्या शेत. बसा खाली तिकडं.
मस्त मस्त. अयो, पोर कुठे गेलं? बस आहे बाळा.
आणि कशाला आणलं ते पोरग इकडं?
तुम्हाला पोराला आईची भेट घडून आणायची हो, नाही तर आपलं काय नाही. आमचं कसंही चालेल, आता लेकरं बाळ झाली, संसाराला आली, आपल्याला काय नाही हो, पण पोराला आईची गरज आहे.
म्हणून आणलं होय?
हा.
आणि इथून मागं कुठे गेलत?
कुठं जायचंय तवा? अहो तुमचंच पोर आहे, चुकलं बिकलं पदरात घ्यावा माणसानी.
हा, चुकलं पोऱ्या. अजिबात नाही. मरणाचं माझ्या लेकीला सासरवास करतात आणि चालात वर थोबाड करून. मी लाईत नसते अजिबात. होय बाळा, तू तुझ्या देखता हानमार नाही करीत होय मम्मीला? मग काय करते ती? कमून आली मम्मी इकडं? थोबाड तोंडाली सांग, काय केलं मग?
आता बारक्या पोराला विचारित असतात मम्मी पप्पा काय करतात ती.
मग
हा, पटतं का तुम्हाला तरी? हा? अहो पोरग खरंच बोलणार काय रे बाळा? मारलंय कधी आईला मी?
नाही नाही, सासरवास केला है ना, सासरवास केला निसता.
हात तरी लावलाय का? हा, सासरवा शब्दाचा अर्थच माहिती नाही मला. अहो अहो काय सांगायचंय, अहो कसं तरी घर चालवलंय, एवढं कष्ट करून पोट भरतोय, बायकोला नाही हात लावलं कधी.
हा हा,
फुलात रान.
नका नको नको, मला कळतं रडून जिरवायचं. आता कसं बी असणार हा, तसं नाही सरत म्हणून असं सारायचं रडून.
अहो गैरसमज नवरा बायकोत होणार नाही तर कोणाच्यात होणार?
बघाय बाड्या काय सांगत आहे, बघ.
कोण आहे?
हा बघ की.
कोण? काय बघ की कोण आहे असं? कुणाला कुठं दारात बसून घेती? दे हाकलून.
अगं माझ्या नाही, निदान लेकराच्या तोंडाकडे बघ की ग.
ए, ए खाली खाली बसायला सांगितलंय ना.
काय नाही.
काय हेड हल्लं काय पार?
अगं अहो निदान ह्याच्या तोंडाकडे बघा, पोरग सुकून चाललं ग तू नाही तर घरी.
हा, खत पाणी घालायचं मग तुम्ही माझ्या मागं नाही लागायचं. पोरग सुकून चाललं, मी काय करू?
बघा बघा, अशी उलट पालट बोलते म्हणून एखादा शब्द चुकून गेला तर तुम्ही लगेच म्हणताय सासरवास करतोय.
एखादा शब्द चुकून जाणं आणि रोज हाणणं आणि काम करून घेणं हे लय फरक आहे याच्यात, कळालं ना? मला यायचं नाही, मी 10 वेळा तेच ते सांगायला मोकळी नाही.
हानमार तर अजिबात केली नाही हो, अशक्तपणा आलाय मलाच.
हा आता पांडुरंगा,
हा, अहो जाडापाची कामच होत नाही. जुन्या काळात आधी करायचो, हिरीची कामं केले शेतीत भरण्यावर, आता खोरच उचलता येत नाही, ताकदच नाही.
शिकडून इकडं काय फरक आहे? हे काय का रे, पार पोरगी उठून वाळून गेली आणि इकडं बघा.
वाळून नाही गेली ती.
हा, मुगाचं पोत तरी बरं.
त्या पोत्याचं बघ ना, बटन खोललंय तेव्हा बसता आला असन खाली. असं तर पोत आहे, फुटन ते खाऊन खाऊन.
अहो तसं नाही, पोरगी वाळून नाही गेली तुमची, पोरीने वजन कमी केलं, तसलं डॅटिंग का फॅटिंग काहीतरी करती आणि त्या झिरो फिगर साठी तशी झाली ती.
हा हा, नका, हा हा हा, नका सांगू मला, मला नका पटवून देऊ.
अहो थोडंफार तरी माझ्या नाही निदान पोर.
बघा पोरग काय बोललं, काळी झालं माझं इकडे. काय बोललं पोरा?
काय?
बघा आई पाहिजे.
म्हणजे अजून दुसरी आई करायची काय? एकटा मारून आणि आता परत हे माझं लेकरून नेलं आणि त्याच्यासाठी सासरवास करायचा.
अहो दुसरी कशाला करायची, एवढी
मग
अगं तिसरी म्हण आई, तिसरी म्हण.
सोन्यासारखी बायको आहे मी.
मी आधीच दुसरी आहे ना, तिसरी.
हा
अगं काय दुसरी न तिसरी करती, पहिल्या बायकोपेक्षा जास्त प्रेम दिलंय तुला. हा
दिसलं किती प्रेम दिलं ना, दिसलं, कळालं. ती बी का गेली बिचारी सोडून?
काय गेली म्हणजे?
का गेली म्हणजे या असं
ह्या चाली रीतीमुळं यांची चाल रीत आज बघून.
अहो तसं काय नाही, चालीरीतीचं काय घेऊन बसला अहो. अहो देव माणूस आहे, अख्खं गाव नावाजतंय मला. तुमचीच पोरगी कस काय नावं ठेवते काय माहिती. पोर बघा, पोर एवढं आलं, पाया पड आधीच्या, पाया पड, पाया पड उठून.
नको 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 उठू नको उठ बाळा, नको अजिबात नको, माझं नाही पाय सुचलो.
शान घालतात गावातले माग. तुम्ही गेले ना माग, शान घालतात तुमच्या तोंडात.
बघा गावाचं काय घेऊन बसला, लोक मागणं काही बोलतात, मागणं लोक देवाला सुद्धा नावं ठेवतात, मोठ्या माणसांना नावं ठेवतात.
हा
आम्ही तर कोण साधी माणसं आहे परा होय. हा पोरग सुकून गेलंय, अहो शेजारीलाच किती दिवस झाला आई आई म्हणतंय, पण ह्या आईला काय सुचाना.
काय बघायचं पोरगाचं आणि तुमचं पुदा काय बघायचं?
अहो
शपथ ना मला यायचं नाही. मी तुम्हाला एकदा मराठीत सांगितलं ना, जसे आले ना तसे माग जा.
असं कसं यायचं नाही, यायचं नाही तर मी पायच सोडित नसतोय आता, पाय सोडणार नाही तुम्ही.
हे अजिबात नाही. अगो बाय, ह्यो काय काय रे अगं?
काय नाटक करताय ते?
ए माझा पाय कशाला आता पांडुरंगा?
सोडा ते पाय तिचे.
पाय सोडणार नाही मी, इथं जीव
म्हणजे माझ्या
पाय सोडा तिचे.
दिले.
पायाव पाय माझा सुजला आता गप्पा गप्पाच.
अवसूज वसरण मी धरल्यावर, पण पाय नाही सोडायचं मी.
आता बाय आता काय करायचं ग बाई?
काय करायचं? काय नाटक करताय ते माणूस? ते पाय सोडा तिचा तिचा.
तू सांग बाया, तू सांग आपल्या भाषेत, नाही तर काय मन बाया हा फी मन निसत काय कर तिकडं. ए
आर्मी नाही सोडायचं,
काय तरी सांग तुझ्या भाषेत.
ओ येते मी, सोडा ते तिचा पाय सोडा.
नाही सोडायचं.
ए काय गिन्यान गेलं काय?
बरा
हा
बरा खाऊन बसला का?
हा
यायला तयार झाली कधी?
लगेच नाही येणार मी, 4-5 दिवसांनी येईन. जा आता तुम्ही.
चालतंय.
हा जा,
हा हा, काय चहा पाणी
करीन ना.
आल्यावर करीन घरी जा. 4 दिवस बघू सुंदर.
पुढल्या वारीने होय,
हा पुढल्या फेरीला करीन, जा आता.
हा
4 दिवसांनी येतो घ्यायला.
जा चला. पाय आवळून धरल्यात,
येऊ का मग? काय चुकून एखादा शब्द गेला असेल तर माफ करा बर का. हा
आवाज नाही करायचा, गपचूप निघायचं.
चालतंय.
हा बस बस बस,
पाया पडके आजीच्या.
नको नको समजा. हॅलो बाबा, तुझं कल्याण होईन रे बाळा.
हे बघ, मी आता हा म्हणले मी काय जाणार नाही, तुला सांगून ठेवते. तुला काय सांगायचं असेल ते तू तुझं कारण सांग.
कवर झुंजावा बाय, कवर सांगावा बाय यांना. बारीक आहे तर ताई सांगाय शिकवाय सारखी.